Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलीस स्टेशन pusad ग्रामीण हद्दीतील मौजे वडगाव येथून देशी कट्टा बाळगणाऱ्यास ताब्यात घेऊन केला देशी कट्टा, गावठी बनावटीची पिस्तल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकास गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की मौजे वडगाव तालुका pusad येथील गौरव विनोद चव्हाण यांच्याकडे गावठी बनावटीचा देशी कट्टा असून तो मांगीलाल दादानगर विटावा वार्ड pusad येथे आलेला आहे, अशी गोपनीय माहिती मिळाल्याने पथकाने तात्काळ मांगीलाल दादा नगर विटावा वार्ड pusad येथे रवाना होऊन माहितीप्रमाणे इसमाचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले आणि त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव गौरव विनोद चव्हाण, वय वर्ष वीस, राहणार वडगाव, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ असे सांगितले. त्यावरून त्यास गावठी बनावटीचे देशी कट्टाबाबत विचारपूस केली असता त्याने गावठी बनावटीचा देशी कट्टा त्याचा मित्र शैलेश प्रल्हाद चव्हाण, राहणार वडगाव यांच्याकडे दिला असल्याचे सांगितल्याने वडगाव तालुका pusad येथे जाऊन शैलेश प्रल्हाद चव्हाण, वयवर्ष चोवीस, राहणार वडगाव, तालुका pusad यास ताब्यात घेऊन त्यास गावठी बनावटीचा देशी कट्टा याबाबत विचारपूस केली असता सदर गावठी बनावटीचा देशी कट्टा घरात ठेवला असल्याचा सांगून त्याने त्याच्या राहते घरातून पंचासमक्ष एक गावठी बनावटीचा देशी कट्टा काढून दिल्याने तो जप्त करून ताब्यात घेतला. त्यानंतर सदरचा देशी कट्टा कोणाचा आहे आणि कोणाकडून घेतला याबाबत गौरव विनोद चव्हाण यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की सदरचा देशी कट्टा हा त्याने त्याचा मित्र आतिश उर्फ कावा विनोद राठोड, राहणार वडगाव याने त्यास दिला असून देशी कट्ट्याचे दोन राऊंड म्हणजेच काडतुसं त्याच्याकडे आहे असे सांगितल्याने त्याच्याबाबत गावात माहिती काढली असता तो कामानिमित्त पुणे येथे गेला असल्याचे समजले. तरी गावठी बनावटीचा देशी कट्टा बाळगणारे गौरव विनोद चव्हाण, वयवर्ष वीस, राहणार वडगाव, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ, शैलेश प्रल्हाद चव्हाण, वयवर्ष चोवीस, राहणार वडगाव, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ यांच्याकडून दोन मोबाईल आणि एक गावठी बनावटीचा देशी कट्टा असा एकूण साठ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतला असून नमूद दोन्ही आरोपी आणि पाहिजे असलेला आरोपी आतिश उर्फ कावा विनोद राठोड, वयवर्ष अठरा, राहणार वडगाव, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन pusad ग्रामीण येथे भारतीय हत्यार कायदा कलम तीन, पंचवीस, पस्तीस अन्वये गुन्हा नोंदीसह कार्यवाही करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर पवन बनसोड, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर, पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकाते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सह पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, चालक पोलीस उपनिरीक्षक रेवन जागृत, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई मोहम्मद ताज, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पडली आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.